ओबीसी आरक्षणाला धक्का देणारे दस्तावेज हे प्रकाश शेंडगेंकडून सादर करण्यात आलेले आहेत. आंतरवालीमध्ये ओबीसी आरक्षणाला पहिला धक्का लागल्याचा त्यांनी पुरावा दिलेला आहे. मराठा महिला कुणबी दाखला मिळवून Police Patil कशा झाल्या असा एक सवाल हा नेते प्रकाश शेंडगे यांनी उपस्थित केलेला आहे. तर दाखल्याची चौकशी करावी आणि दाखला रद्द करावा अशी मागणी देखील प्रकाश शेंडगेंनी केली आहे.
आपण एक महत्वाची दस्तावेज समोर आणताय आणि याच्यामध्ये थेट ओबीसी नेत्यांनाच सवाल तुम्ही करताय, ओबीसी मंत्र्यांना खास करून सवाल करताय की एकीकडे तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत म्हणताय धक्का लागू देणार नाही आणि दुसरीकडे मात्र आता आरक्षणावर कुठेतरी गड्डांतर येतंय की काय अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालंय. काय ते पुरावे आहेत आणि कशाच्या आधारावर तुम्ही हे सगळं म्हणताय?
हैदराबाद गॅजेटच्या GR नंतर अंतरवाली सराटीमध्ये Jalna कलेक्टर जे आहेत त्यांनी Police Patil भरतीसाठी एक निविदा त्यांनी हे केली, मागवली की Police Patil रिक्त पदे भरण्याबाबत, आणि त्यासाठी त्यांनी आरक्षणाची सोडतसुद्धा 4 तारखेला 4/9ला त्यांनी आरक्षणाची सोडतसुद्धा त्यांनी काढली. आणि त्या 4/9च्या याच्यामध्ये ह्याचं महिलाचं आरक्षण जे आहे ते ओबीसी पडलं होतं. Antarwali Sarati म्हणजे ज्या गावातून जरांगेनी काय हा मराठ्यांचा एल्गार पुकारला त्याच गावचं पाटीलपद ओबीसी महिला पडलेलं असताना सुद्धा त्या ठिकाणी आता अतिशय गंभीर बाब म्हणजे त्या ठिकाणी ते पद कुणाला गेलं पाहिजे? ओबीसी महिलाला दिलं पाहिजे ना. ह्या कोण आहेत? ह्या तिथले एक मराठा पाटील समाज डॉक्टर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत. त्यांनी कुणब्यांचा बोगस दाखला घेतला आणि त्या दाखल्याच्या आधारे जात प्रमाणपत्र समितीचं अजून हे व्हायच्या आधीच त्यांनी हे पद पण घेऊन टाकलं. ते काय समजलं का? मग आता हा पहिला धक्का जो आहे या GR नंतर पहिला धक्का लागलेला आहे तो अंतरवाली सराटीमध्ये लागलेला आहे. आमच्या एका महिला कार्यकर्तीचं पद जे आहे ते हिसकावून घेण्याचा प्रकार जो आहे तो त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हा